नमस्कार, prayo किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण पालक पराठे बनवणार आहे. त्यासाठी या ठिकाणी मी एक पालकाची मोठी गड्डी धुवून त्याची पानं काढून चिरून घेतलेत. त्या ठिकाणी आपण हा पालक मिक्सरमध्ये फिरून घेतला आहे. साधारण हा 2 वाट्या पालक झाला आहे. आता आपल्याला पीठ किती लागेल याच्यासाठी आपण ते पाहणार आधी. हा चमचा एका वाटीचा आहे, तर या ठिकाणी मी 4 चमचे पीठ घेते. 2, 3, 4. आता या ठिकाणी मी वाटलेली मिरची घेतली अर्धा चमचा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, अर्धा चमचा हळद. मिरची घातली त्यामुळे तिखट मी या ठिकाणी अर्धा चमचाच घेतला आहे. धनाजिरा पावडर घ्यायची आपल्याला 1 चमचा. पालकाचं ग्रेव्ही केलेली ह्याच्यामध्ये टाकायची आणि ह्या वेळच्या चवीनुसार आपण मीठ टाकायचं, ते तुम्ही तुमच्या प्रमाणाप्रमाणे टाका. या ठिकाणी मी अर्धा ते पाऊण चमचा मीठ घेतले. पाव चमचा ओवा घेतला, तो जरासा हातावर चुरायचा आपण आणि तो आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आणि आपले पीठ सगळं एकजीव मळून घ्यायचं. आता मी अर्धे वाटीला कमी घेतले डाळीचे पीठ. आता आपले सगळं मिक्स करून झालं, त्यामध्ये आपण डाळीचं पीठ टाकायचं आणि चांगलं मळून घ्यायचं पीठ. आता आपल्या पालक पराठ्याची कणिक मळून झाले. आता हे आपण लाटण्यासाठी काय करायचं, पिठी घ्यायची. इथे तुम्ही तेलाचा नाही तर तुपाचा हात घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये असं करून पिठी या ठिकाणी जास्त घेतली मी, पण ते मध्ये पीठ असले की जरा खुसखुशीत पराठा होतो. आता हा पण palak Paratha आपला लाटून झाला आहे, तो आता भाजून घ्यायचा. तर आपला हा परोठा आपण भाजून घेऊया. परोठा तयार झाला, आपण ह्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप सोडायचं. या ठिकाणी तूप, लोणी तुम्ही काही वापरू शकता. लोण्याने सुद्धा परोठा छान लोणी परोठा लागतो. मी कणिक मळताना किंवा आधी काही असं तुपाचा तेलाचा वापर केला नाही, फक्त ह्याच्यावरती तूप सोडलं, त्यामुळे असा खमंग लागतो भरपूर तुपाने परोठा. बघू शकता कलर पण मस्त आला ह्याला. तुम्हाला जास्त कडक आवडत असेल तर तुम्ही असं सारखा पलटी केला तरी चालेल, म्हणजे कडक होईल. मऊ हवा असेल तर जास्त पलटी करायचा नाही. आपला परोठा तयार झाला.